हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Swati Sachin Dharade. तर चला, आज छान असं सकाळची टिफिनची गडबड होती, तर टिफिनमध्ये आज चपात्या आणि छान अशी मेथीची सिंपल पद्धतीने भाजी बनवली. त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाण्यांचा वापर केलेला आहे. तर बघू शकता इथे डबा छान असा पॅक केला. त्यानंतर पुढच्या कामांना सुरुवात केली. तर तेवढ्यातच माझं पार्सल आलेलं होतं. तर म्हटलं चला आता पार्सल आपण खोलून बघूया. तर पार्सल खोलायला लागले. तर पार्सलमध्ये होतं, मी काही मसाले मागवले होते, दोनच मसाले मागवलेले होते. म्हटलं चला अगोदर थोडेच घ्यावे आणि बघूया बरं कसं काय आहे ते. तर छान असे पॅकिंगमध्ये आले होते. आता ते यूज केल्यानंतरच कळेल त्यांची टेस्ट वगैरे कशी आहे. त्यानंतर माझे काही कपडे होते वॉश केलेले काल, तर ते सुकले नव्हते, त्यामुळे ते आता सकाळी सुकले होते. तर म्हटलं चला त्यांच्या घड्या वगैरे घालून छान अशा कपाटामध्ये व्यवस्थित पद्धतीने ठेवून द्यावे. त्यानंतर आपण आपल्या पुढच्या कामांना सुरुवात करूया. तर माझं स्वयंपाक वगैरे सगळं काही बाकी होतं. त्या अगोदर छान असे कपड्यांच्या घड्या घालून कपाटामध्ये व्यवस्थित पद्धतीने ठेवल्या. त्यानंतर माझा चहा घ्यायचा राहिला होता, चहा घेतला. तर इथे मी गुळाचा चहा बनवला होता आज. तर गूळ काय त्यामध्ये टाकलेला नव्हता, तर फक्त दूध आणि चहापत्ती छान अशी उकळवून घेतली होती. त्यानंतर ग्लासामध्ये गुळाचे छोटे छोटे तुकडे करून ते ठेवले होते. त्यानंतर ते उकळलेलं दूध त्यामध्ये ओतलं आणि छान असं मिक्स करून चहाचा आनंद घेतला. त्यानंतर पुढे मला स्वयंपाकाला लागायचं होतं. तर स्वयंपाकामध्ये आज छान अशी डाळ भात आणि चपात्यांचा बेत होता आणि भाजी. तर चला जेवण पण झालं. त्यानंतर मेथीची भाजी निवडायची होती, ती पण निवडून घेतली आणि शेंगदाणे राहिले नव्हते ते पण शेंगा पण फोडून घेतल्या. तर चला पुन्हा भेटू असंच एका मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.